आतापर्यंत काय फायनल झालेलं आहे? महायुतीच्या संदर्भात ते बैठकीमध्ये येत नाहीत, काय अधिक माहिती आहे?
नाही, आदरणीय प्रकाश आंबेडकरजी यांची वंचित बहुजन आघाडी ही महाविकास आघाडीमध्ये सामील व्हावी अशी एकंदरीत महाविकास आघाडीच्या सगळ्याच घटक पक्षांची मनस्वी इच्छा आहे. तशा अनेक बैठकाही झाल्या, चर्चाही झाल्या. मुंबईमध्ये भारत जोडो न्याय यात्रा याची सांगता सभा झाली आणि इंडिया अलायन्सची प्रचाराची पहिली सभा देशातली, त्याच्यातही प्रकाश आंबेडकरजी उपस्थित होते. आणि अजूनही आम्ही आशा सोडलेली नाही. म्हणजे महाविकास आघाडीचे सगळेच नेते, चर्चा सुरू आहे आणि ते मन त्यांचं जे आहे ते महाविकास आघाडीच्या बाजूने शेवटी येईल असं वाटतं.
एकनाथ शिंदे असतील किंवा अजित पवार असतील यांचंही आतापर्यंत काही त्यांची माहिती नाही किंवा त्याचे उमेदवारी डिक्लेअर नाही. या संदर्भात भाजपला खूप मोठा धक्का बसू शकते का?
नाही, असं वाटतं की म्हणजे ज्या हेतूनं हे सगळे महायुतीचे घटक पक्ष एकत्र आले तो हेतू साध्य होताना आता तरी दिसत नाही आहे. कारण जागा वाटप अजून निश्चित नाही आहे आणि जागा वाटप याचा जो आकडा आहे तो देखील रोज बदलत चाललेला आहे. त्यामुळं नेमका शेवटी कोणता आकडा कोणत्या पक्षाला मिळणार आहे हे अजूनही सांगता येत नाही आहे. म्हणून मला असं वाटतं की संघर्ष आहे, मतभेद आहेत, काही मतभेद तर अगदी चव्हाट्यावर आलेले आहेत. त्यामुळं ते आव्हान आहेच त्यांना.
एकूणच राज्याची परिस्थिती काय? आपण राज्याचा दौरा करत आहात, काँग्रेसच्या संदर्भात, महायुतीच्या संदर्भात?
नाही, महाविकास आघाडी याला या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये पोषक वातावरण आहे. केंद्र सरकारच्या दहा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये अनेक सामान्य माणसाचे जे ज्वलंत प्रश्न आहेत ते अजूनही अनुत्तरित आहेत आणि त्या प्रश्नांवर चर्चा होत नाही आहे आणि त्याच्यातही राजकारण याचा वास येतो. आणि म्हणून सामान्य मतदार आता हा बोलू लागलेला आहे की नेमके आमचे प्रश्नच चर्चेला येत नाहीत तर मग या निवडणुकीमध्ये सत्ता पक्षाच्या मागे राहावं का हा प्रश्न त्यांना पडलेला आहे. आणि म्हणूनच त्यांच्या विरोधामध्ये कल आहे मतदारांचा असं आम्हाला जाणवत आहे.
भैया
महाविकास आघाडीचे अ, जागा वाटपांचा तिढा कधीपर्यंत सुटेल आणि अंतिम यादी कधीपर्यंत जाहीर होईल?
हे महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा कुठलाही तिढा नाही आहे. वंचित बहुजन आघाडी आणि काही इतर मित्रपक्ष आहेत त्यांच्याबरोबर कदाचित चर्चा ही अंतिम टप्प्यात आली असावी आणि म्हणून काँग्रेस पक्षानं तर अनेक जागांवर उमेदवार जाहीर केलेले आहेत आणि मला अशी खात्री आहे की शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या देखील जागा वाटपाची यादी ही एखाद दुसऱ्या दिवसामध्ये जाहीर होईल.
भैया, आपण सुद्धा आता ला.
जिल्ह्यात मोर्चे बांधणी कशा पद्धतीने सुरू आहे?
जिल्ह्यामध्ये आपल्या लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये डॉक्टर शिवाजी काळगे यांना उमेदवारी जी काँग्रेस पक्षानं दिलेली आहे याचं तळागाळातून स्वागत होत आहे. म्हणजे लोकांचा उमेदवार म्हणून त्यांची उमेदवारी आज नावारूपाला येत आहे आणि आपला माणूस म्हणजे ज्यांनी गेली अनेक दशकं लातूरमध्ये वैद्यकीय सेवा दिलेली आहे आणि त्या सेवेतनं म्हणजे रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा हे जे त्यांनी सूत्र सुरुवातीपासून स्वीकारलेलं आहे तर त्या वर्गातनं सुद्धा त्या घटकातनं सुद्धा याचं मोठ्या प्रमाणामध्ये स्वागत होत आहे. आणि मला असं वाटतं आहे की शेवटी एखादी उमेदवारी लोकांनी उचलून धरल्यानंतर निवडणुकामध्ये फार मोठी आव्हानं राहत नाहीत. असं जरी असलं तरी काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शेतकरी कामगार पक्ष, कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया आणि इतर जे आमचे पक्ष आहेत त्या सगळ्यांनाच या प्रचाराच्या यंत्रणेमध्ये आम्ही सहभागी करून घेतलेलं आहे आणि आम्ही सगळेच एका दिलानं एका विचारानं या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. आणि मला विश्वास आहे की लातूर लोकसभेची ही निवडणूक महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे हे बहुमताने जिंकतील अशी मला खात्री आहे.
सर, काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी ज्या शक्तीबद्दल बोलले होते त्याचा पंतप्रधानांकडून विपर्यास केला गेला, असं वाटतं का कुठेतरी ते विचारांच्या पलीकडे जात आहे?
मला असं वाटतं की आमचे नेते राहुल गांधीजी यांचं जर संपूर्ण भाषण आपण ऐकलं तर त्या भाषणाचा रोख काय होत आहे आपल्याला लक्षात येईल. एखादा शब्द आणि त्या शब्दाला फिरवून पुन्हा उपस्थित करणं हे सत्ता पक्षाचा हातखंडा याच्यामध्ये आहे आणि म्हणून मला असं वाटतं की त्या चर्चेला आता पूर्णविराम मिळालेला आहे आणि देशातले जे मूलभूत प्रश्न आहेत त्या मूलभूत प्रश्नांवर चर्चा जी व्हायला हवी, महागाई, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव, बेरोजगारी, औद्योगिक गुंतवणूक हे जे सगळे आहेत किंवा सीमा प्रश्न आहेत याच्यावर चर्चा होत नाही आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की दुसऱ्या चर्चेला पुढे करायचं आणि वेळ मारून न्यायची हे सत्ता पक्षांचं तंत्र दिसतंय असं मला वाटतं. Thank you.